उचला, उचला, उचला. नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आणि खूप खूप दिवसानंतर हा ब्लॉग करतो आहे. तर मित्रांनो, कारणही तसंच आहे की आज होळी आहे. तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमची गावहोळी आज पहाटे पहाटे पडणार आहे. सो त्यासाठीच हा व्हिडिओ मी करतो आहे. आत्ता पहिलं पहिलं मी जातो आहे आमच्या गांगो मंदिरमध्ये आणि लिंगाच्या मंदिरमध्ये. तिथे आमची गावहोळी पहिली, सॉरी, राखण होळी पडणार आहे. सो त्यासाठी चाललो आहे. सॉरी, खूप दिवसानंतर व्हिडिओ करतो आहे, कारण प्रोफेशन तसं असल्यामुळे, म्हणजे प्रोफेशन फिरण्याचंच आहे, म्हणजे टुरिस्टचीच गाडी मारतो. गाडी आहे आपल्याकडे इनोवा, स्विफ्ट, अर्टिगा वगैरे, तिचीच भाडी असतात. पण आणि टुरिस्ट लोकेशनलाच जात असतो, पण कधी व्हिडिओ करता येत नाही, कारण भाडं असल्यामुळे तेवढा वेळ भेटत नाही व्हिडिओ करण्याचा, कुठे जातो तिथं. सो त्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ करतो आहे, तो पण आज होळीचाच. आज धमाल असणार आहे आमच्या इथे आजपासून पुढचे होळीचे दिवस किती असतील तेवढे धुळवड होईपर्यंत. सो आजपासून एक व्हिडिओ येतच राहतील. चला, आता जाऊया आपण गांगो मंदिरात, लिंगाच्या मंदिरात आपल्या. आणि तिथे होळी आता राखण होळी होणार आहे. सो ती बघूया. सो चला, तिकडे जाऊया पहिले. सो आता आपण आहोत आपल्या मंदिराकडे पावणदेवीच्या. समोर आपण पावणदेवीचं मंदिर बघताय. जायचं आपल्याला तिकडे गांगोच्या आणि लिंगाच्या मंदिरात. मागच्या वेळी तुम्ही माझ्या जत्रेच्या व्हिडिओमध्ये लिंगाचं आणि गांगोचं मंदिर पाहिलंच असणार. ॲक्च्युली आता हे आमचं पावणदेवीचं मंदिर. ॲक्च्युली क्वालिटी तुम्हाला कशी वाटते माहिती नाही मला, कारण हा मोबाईल जरा चेंज केला. विवोचा मोबाईल आहे, बेस्ट आहे जरा. मला ह्याची क्वालिटी जरा छान आवडली. आणि ह्यातूनच ट्राय करण्याचा मी प्रयत्न करणार आहे, कारण नाईटचा व्हिडिओ ह्यातून कसा येतो हे मी अजूनपर्यंत ट्राय केलं नाही आहे. बघू आज रात्री आणि पुढचे होळीची रात्री जेव्हा रोंबाट असेल तेव्हा आपण नाईटचा ह्याचा कॅमेरा कसा आहे तो आपण बघणार आहोत. बघू, I hope चांगला असेलच कदाचित. हां, आपण लेट झालो, आता पटापटच जाऊया. आपल्याला जरा पण काही मिस होत नाही, कारण तिकडे दोन होळ्या आहेत घालायच्या. आपल्या पावणादेवीच्या मंदिरात एक होळी घालायची आणि आज रात्री म्हणजे पहाटेपर्यंत आपली गाव होळी घालायची आहे. हे सर्वच तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, लाईक करा, नवीन चॅनलवरती असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चलो.
तर मित्रांनो, आता आपण बघताय की गांगोच्या मंदिरातली आणि लिंगाच्या मंदिरातली दोन्ही होळ्या एक आपल्या तोडून झालेल्या आहेत आणि आता त्या उभ्या करायच्या आहेत मंदिराकडे जाऊन. आणि आपल्या गावातील सर्वजण चालतोय आपण आहोत. आता थेट देवळात जाऊनच आपण बघूया पुढील कार्यक्रम कसा असणार आहे तो. चला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत गांगोच्या मंदिरामध्ये आणि आपण ही होळी बघताय. मागच्या वर्षीची होळीचं खूट आहे हा समोर आणि ही ह्या वर्षीची होळी, याला अजून होळी बांधायची आहे. काय रे मंडी? या ठिकाणी हा गेल्या वर्षीचा खुंटा आहे होळीचा, तो काढणार, न्यामातून काढणार आहोत आणि नवीन न्याम करणार आहोत आणि त्यामध्ये होळी उभी करणार आहोत. सो आपण समोर बघताय की नेम काढतायत आणि जुनी होळी काढतायत.
आता याचा नाव ए पत्त्या, काय करू नको ना.
म्हणजे काय?
तर मित्रांनो, अशा प्रकारे गांगो मंदिराकडली होळी उभी करून झाली आहे आणि आता आपण चाललो आहेत इथे मागे बघताय आपल्या लिंगाचं मंदिर आहे, तिकडे आता आपण होळी घालायला चाललो आहे. इथून झाली की आपण मग थेट जाणार आहोत आपल्या पावणादेवीच्या मंदिरामध्ये होळी घालण्यासाठी आणि त्यानंतर मग रात्री 11च्या नंतर आपली गावहोळी घालणार आहोत आणि त्यासाठी आपण एकत्र जमणार आहोत रात्री 11च्या नंतर. सो आत्ता पहिले जाऊया आपल्या लिंगाच्या मंदिरामध्ये आणि आपल्या गाववाले सगळे आपले पाठोपाठ आहेत, पुढे पण चालले आहेत, बघताय आपण आत. सो हे आपण समोर बघताय आपल्या लिंगाचं मंदिर. सो चला जाऊया आता. अरे भांड्या. तर आता आपण आलो आहोत आपल्या लिंगाच्या मंदिरामध्ये आणि आत्ता होळी उभं करण्याचं काम चालू आहे. तिकडे नेम काढतायत होळी उभं करण्यासाठी आणि इकडे होळी टाळाने सजवत आहेत. आणि आत्ता <laughs> भाई काय रे, वा वा, उद्याक उद्याक नाचा गया. <laughs> तर थोड्या वेळात आपण बघणारच आहोत होळी उभी करताना आपण.
मगाशी जसं म्हटलं होतं की होळी बांधण्याचं काम चालू आहे, तसंच आता बघताय आपण समोर होळी बांधतायत आंब्याच्या टाळाने. इकडे मॉन्टी आहे, हरिभाऊ, चेतन आहे, इनबा आहे, मोना वाडी, भाईगो. तर मित्रांनो, आता आपण रात्री आलो आहोत आपली गावहोळी घालण्यासाठी आणि आपण आता चाललो आहोत गावहोळी पाहायला. दोन तीन ठिकाणी पाहिलेली आहे, फक्त ती एक सिलेक्ट करून सर्वांच्या मताने मग ती तोडणार आहोत. तोडतानाचा पण जो अनुभव असतो तो तुम्हाला मी शेअर करणारच आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण चाललो आता गुरववाडीत आहोत आणि अर्धी लोक पुढे गेलेत आणि हे आंब्याचं झाड सगळ्यांनी सिलेक्ट केलं आहे होळीसाठी आणि हे आता तोडणार आहोत थोड्या वेळातच. सो ठीक आहे, मस्त उंचच आहे आणि बांधल्यावरती होळी एकदमच भरगच्च आणि उंच वाटेल. सो फायनल झालीच आहे ही होळी आहे.
ये तकडे जा, ये तकडे जा, तर काप लावून जातं ते आहे ना काय तिथं.
व माझं सायलेंट. तर फायनली होळी पडून झालेली आहे आणि आपण हे समोर बघताय, हे शेंड्याचा भाग आहे आणि जे अनवॉन्टेड जे फांद्या आहेत ते आता इथेच जागेवर तोडले जातील, जेणेकरून होळी हलकी होईल तेवढी आणि नेण्यास सहज शक्य होईल. इथून नाही म्हटलं तर 1 किलोमीटर होईल कदाचित, एक हां नॉर्मल इथून न्यायची आहे ती. सो
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. आता तिका फिरवा, आता फिरवा, परत तिका उकरून बाहेर काढूया एकदा. आता तिका आडवी करा, आकडे करून जराशी पुढे जाऊन.
ए, चल, चल, पुढे चल.
कान लावला, चल. ए, डोळ्यात मारू नका, ए, पुढे बॅटरी दे, चल रे. उलटी करू नका, ए, पुढे कर बॅटरी. अरे, बॅटरी उलटी धर, हा.
नको नको संजय.
ए, आकडे, आकडे, आकडे. चला. ए, पुढे लोड आहे, मध्ये कान लावा.
बाबा धर, बाबा धर. नाही, याच्यावर बसता, त्यांच्या डोळ्यावर बसता.
उचला, उचला, उचला. तुझं काय खांदोच दुखता आधीचा? ए, तुझं काय खांदोच दुखता आधी? तू काय खांदो मारतलं?
आता ना पुढे आतमध्ये हे नको करू. डायरेक्ट फिरून ठेवूया रे.
अरे ये!
तर या ठिकाणी आपल्या गावहोळीचं न्याम काढण्याचं काम चालू आहे आणि न्यामही खूप मोठं काढावं लागतं. अगदी झोपून, अगदी हात पण पुरत नाही एवढं न्याम काढावं लागतं आणि मोठं काढावं लागतं. आणि त्यात मग होळी उभी करणार आहोत. आणि इकडे साईडलाच बरोबर इकडे होळी शेडण्याचं म्हणजे होळीला आकार देण्याचं काम चालू आहे. आणि त्यानंतर मग आंब्याच्या टाळांनी अगदी वरपर्यंत, टोकापर्यंत वरच्या आंब्याच्या टाळांनी होळी सजवली जाणार आहे. आणि जड असल्यामुळे उभी करताना खूप हालत होणार आहे, कारण आणतानाच खूप हालत झालेली आहे बऱ्यापैकी. आणताना हालत अशी म्हणजे की होळी ठेवता नाही वाटेत कुठेच, जमिनीला ठेवता नाही, त्यामुळे वरती तर वरती हातातच ठेवावी लागते ना, एवढी जड असल्यामुळे सगळ्यांची हालत झाली. सो इथे आपण समोर बघतो की ते आकार दिला जातो होळीला. सो हे आमचे गणेश मेस्त्री पांचाळ, सो आकार देतात आणि त्यानंतर होळी उभी करणार आहोत. सो ते
लय अंतर होता, लय अंतर होता, लय वर झाला.
ए,
ए, शिडी लावलात काय? ए, तुमच्याकडे जोर कमी होता ह्या लाईन त्यामुळे आकडे वळण जाता बघा. तुम्ही सगळ्यांनी जोर ताकद कमी करतात तुम्ही. हा, चला.
ए,
उतारली नेमात आता ती होळी तुमका काय नाही होत, ती आपणच जातली खाली आता.
आता उतरली, उतरली.
चला. ए, वडा, सगळ्यांनी वडा. जेवढी तिथं वजन आहे, त्यामुळे ती हकडे तकडे तोल जायचं येतली. आम्ही म्हणतो तशी सरळ येऊची नाही. ए, झाला, सगळे तयार झालात? ए, थांबा, ए, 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 त्या तीरकमटा या तुमच्याकडे दोर जा, बाबू जरा बाहेर घे. तुझ्याकडचा तीरकमटा जरा बाहेर घे. हा, तुझ्याकडचा बाहेर घे जरा एक बाजू. हा, बस. हा, आता उचला, आता उचला सगळ्यांनी, एक सारखं जोर करा.
अरे वळा रे वळा.
होय, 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 बॅटरी आण रे. ए, होय, बॅटरी आण जरा खाली. पोचली, पोचली, पोचली. ए, बॅटरी इकडे खाली. नाही रे, उतरली. ओके, चला.
सरळ उरच्या, सरळ.
चार वाटा समान वडा. चार वाटा समान करा. बाळा, बाळा, जरा इकडे
नाही, नाही, अजून वेळ, अजून वेळ. आता होळी उभी झालेली आहे. शांत राहा जरा. ए, आता शांत राहा. शांत राहा जरा. ए, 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 तुम्ही ह्या दोघांनी.